नवरा बायकोचे 10 झक्कास असे मजेदार जोक्स. नवरा: अहो, सकाळ सकाळी असं भांडण का करताय? बायको: तुम्हीच तर म्हणता सकाळचा चहा म्हणजे दिवसाची सुरुवात. नवरा: आज जेवायला काय आहे? बायको: तुम्हाला जे आवडतं तेच. नवरा: म्हणजे? बायको: भांडण हो. नवरा: आजकाल तुम्ही माझ्यावर अजिबात लक्ष देत नाही. बायको: अहो, तुम्हीच तर म्हणता माझ्या कामात लक्ष घालू नका. नवरा: मी जर हारलो तर मी तुमचं ऐकेन. बायको: आणि जिंकला तर? नवरा: तर तुम्ही माझं ऐकाल. बायको: ठीक आहे, पण आपण हारणार नाही याची खात्री आहे. नवरा: आजकाल तुम्ही खूप हट्टी झाला आहात. बायको: अहो, तुम्हीच तर म्हणता बायको हट्टी असली की घर स्वर्ग होतं. सहावा विनोद. नवरा: आजकाल तुम्ही माझ्यावर अजिबात प्रेम करत नाही. बायको: अहो, तुम्हीच तर म्हणता प्रेम म्हणजे भांडण आणि भांडण म्हणजे प्रेम. सातवा विनोद. नवरा: माझ्या डोक्यात खूप टेन्शन आहे. बायको: का, काय झालं? नवरा: तुम्ही म्हणता माझ्याशी भांडू नका आणि तुम्हीच भांडायला सुरुवात करता. आठवा विनोद. नवरा: आजकाल तुम्ही माझ्यावर खूप रागवता. बायको: अहो, तुम्हीच तर म्हणता बायकोला रागवणे म्हणजे प्रेम व्यक्त करणे. नववा विनोद. नवरा: आजकाल तुम्ही माझ्यावर अजिबात विश्वास ठेवत नाही. बायको: अहो, तुम्हीच तर म्हणता बायकोवर विश्वास ठेवला की सगळं विस्कटून जातं. दहावा विनोद. नवरा: आजकाल ना तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. बायको: अहो, तुम्हीच तर म्हणता बायकोचा राग शांत करायला तिला खुश ठेवायला लागतं. जोक संपले. बघा आणि जोर जोरात हसा.